नमस्कार. इतिहास साहित्य याच्यावर आपण मागच्या तीन भागांमध्ये बोललो. आज थोडंसं आपण ह्या भागामध्ये हिंदूंच्या तत्त्वज्ञानाकडे वळू आणि हिंदूच्या तत्त्वज्ञानासोबतच जी काही नास्तिक दर्शन आहेत, अर्थात त्या नास्तिक दर्शनांकडे पण आपल्याला वळायचं आहे. सर्वोच्च न्यायालयाने मध्यंतरी एक टिप्पणी केली की हिंदू हा धर्म नाही, ही जगण्याची जीवन पद्धती. आणि मग मग हिंदूंचं तत्त्वज्ञान काय, हिंदूंचं नेमकं तत्त्वज्ञान काय? जर हिंदू आस्तिक दर्शन आस्तिक दर्शन मानत असेल तर भारतीय परंपरेमधल्या बौद्ध, जैन, चार्वाक यासारख्या नास्तिक दर्शनामध्ये आणि हिंदू धर्म दर्शनामध्ये नेमका फरक आहे. वैदिक परंपरा ही हिंदूंची परंपरा आहे का? आज सर्वसामान्य हिंदू हा वैदिक परंपरेकडे कसं बघतो? वेदांमधले जे काही विधी आहेत ते हिंदूंमध्ये अवशेष रूपाने आहेत का? आज आपण ज्या ग्रामीण जीवनामध्ये आपण फिरतोय त्या ग्रामीण जीवनाचा अविभाज्य भाग असलेल्या कृषी परंपरेतील देवता ह्या वैदिक संस्कृतीत नेमक्या आहेत का? आणि त्या वैदिक संस्कृतीतही नाहीत, त्या पौराणिक संस्कृतीतही नाहीत, पण त्या कृषी परंपरेत आहेत. मग त्यांना अहिंदू मानायचं का? हिंदूंची कुठलेही पंथ असू देत, हिंदूंचे हे सगळे पंथ, ही सगळी विचारधारा एका गोष्टीभोवती फिरते आणि ती गोष्ट म्हणजे मोक्ष. परराष्ट्रातले विचारवंत असं म्हणतात की हिंदू हा मरण्यासाठीच जगतो आणि जे तत्वज्ञान हिंदूंचं मोक्षाभोवती फिरतं त्या मोक्षाची जबाबदारी त्या फक्त व्यक्तीची नाहीये. कारण की हिंदू रूढी परंपरा, हिंदू रीतिरिवाज त्या मोक्षाची जबाबदारी जेवढी ज्याला मोक्ष हवा आहे त्या व्यक्तीवर टाकतात, तेवढीच त्याच्या पुढच्या पिढ्यांवर सुद्धा टाकतात.
आणि आत्म्याचं अस्तित्व एकदा मान्य केलं, हिंदूंचं सगळं तत्वज्ञान, सगळ्या पंथांचं तत्वज्ञान हे मुळातच उभं आहे त्या आत्मा या गोष्टीवर. आता अनेक पंथ असतील हिंदूंमध्ये, वेग वेगवेगळ्या विचारधारेचे अनेक पंथ असतील, अनेक दैवतांना, अनेक देवतांना पूजणारा वेगवेगळे पंथ असतील. कोणी एकेश्वरी वादी वादी असेल, म्हणजे महानुभाव संप्रदायामध्ये श्रीकृष्ण अशी देवता असेल, तरी पण ढोबळमानाने हिंदूंचे प्रमुख तीन पंथ आहेत. आणि ह्यातल्या दोन पंथांमध्ये तर झगडे सुद्धा झालेले आहेत, रक्तपात सुद्धा झालेला आहे. त्यातला पहिला आहे शैव. शैव हे शिवाशी निगडीत म्हणजे शंकराशी निगडीत. शैवांना स्वतःचं वेगळं अस्तित्व आणि एकेश्वरवाद पहिल्यांदा कोणी दिला असेल तर तो लिंगायतांनी दिला. आता गमतीची गोष्ट अशी आहे की हिंदू परंपरेमध्ये, नाथ संप्रदायामध्ये शिव ही फक्त देवता मानलेली नाही, शिव ही अवस्था मानलेली. बरं, पुराणांमध्ये जर असं सांगितलंय की शिवाकडून संहार होतो, ब्रह्मदेवाकडून सृष्टीची उत्पत्ती होते आणि विष्णूकडून पालन होतं. मुळामध्ये वेदांमध्ये सुद्धा शिव ही देवता न येता रुद्र ही देवता आलेली आहे, जी शिवाशी साधर्म्य साधते. महत्वाची गोष्ट अशी की वेदांमध्ये विष्णू हा पूषण देवतेने ओळखला जातो, पण तो वेदांमध्ये दुय्यम आहे. शंकराशी निगडीत भक्ती संप्रदाय, शंकराशी निगडीत पंथ हे अख्ख्या भारतभर आपल्याला बघायला मिळतं. बरं, शिवाचा जो परिवार आहे, आता मगाशी मी सांगितलं शैव, शाक्त आणि वैष्णव, त्यातलं शैव आणि शाक्त हे समांतर चालतात. हे समांतर का चालतात? कारण की जीवसृष्टीच्या निर्मितीला शैव तत्वज्ञान असं सांगतं शिव जबाबदार आहे. मग एकटा शिव जबाबदार असेल तर शक्तीही हवी, म्हणून शिवशक्तीच्या मिलनातून सृष्टीची उत्पत्ती झाली. शैव परंपरा असू द्यात किंवा पौराणिक परंपरा असू द्यात, शिवशक्ती किंवा शिवपार्वती ह्यांना जगाचे माता पितर मानलं गेलेले.
बरं, ब्रह्मदेव ही आत्ताच्या काळातली पूजनीय देवता जरी नसली तरी पुराणामध्ये तिला अनन्यसाधारण महत्व आहे. आता राहता राहिला विष्णू. विष्णूचं उदात्तीकरण निश्चितच पुराण काळात झालं. विष्णूची जी पत्नी आहे लक्ष्मी, ती अवैदिक देवता आहे. त्याच्यावर कारण की लक्ष्मीचेच मुळात लक्ष्मी आणि अलक्ष लक्ष्मी असे दोन प्रकार आहेत. अलक्ष लक्ष्मी म्हणा किंवा लक्ष्मी म्हणा, दोन्ही सुद्धा अवैदिक आहेत. आता गमतीची गोष्ट आहे की हिंदूंच्या या तिन्ही पंथांचं तत्वज्ञान हे शेवटी येऊन मोक्षाजवळच थांबतं. भगवद्गीता ज्या वेळेला आपण वाचतो, भगवद्गीतेमध्ये आत्ता भगवद्गीता ज्या वेळेला हिंदू तत्वज्ञान मांडते ती भगवद्गीता सुद्धा मोक्षाच्या भोवतीच फिरते. कारण की भगवान श्रीकृष्णाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आत्मा अविनाशी आहे, आत्मा चिरंतन आहे, आत्मा सनातन आहे. आणि आत्म्याचं अस्तित्व एकदा असं कबूल केलं की तुम्हाला पुनर्जन्म कबूल करावा लागतो. तुम्ही एकदा पुनर्जन्म कबूल केलात की तुम्हाला चौऱ्याऐंशी लक्ष योनींचा कार्यक्रम स्वीकारावा लागतो. हिंदूंचे सग सर्व पंथ असतील, हे सर्व पंथ ह्या मोक्षाच्या भोवती फिरतात. माणसाच्या जन्मापासून हिंदूंमध्ये मोक्षाकडे वाटचालीच्या दृष्टीने विधी आणि संस्कार चालू होतात आणि हे परंपरागत चालत आलेत. प्रत्येक प्रांतामध्ये ह्याच्या गोष्टी जरी वेगळ्या असल्या तरी मोक्ष आणि मोक्षाच्या भोवती फिरणाऱ्या हिंदूंच्या आत्म्याचं तत्वज्ञान हा हिंदू धर्माचा आणि हिंदूंच्या अस्तिकपणाचा खऱ्या अर्थाने पाया आहे. मग हिंदूंचं अस्तिकपण हे आत्म्यावर अवलंबून आहे आणि आत्मा हा मोक्षाला जबाबदार आहे. आणि मोक्ष कशात, मोक्षाच्या मध्ये बंधनं कसली आहेत तर पुनर्जन्माची. याच भारतीय मातीमध्ये बौद्ध धम्म झाला. तथागताने सर्व कर्मकांड नाकारलं, तथागताने पुनर्जन्म नाकारला, तथागताने आत्म्याचं अस्तित्व नाकारलं. गौतम बुद्धाच्या मृत्यूनंतर साधारण तीनशे वर्षाने कनिष्काच्या काळात धम्म परिषद बोलवण्यात आली. मला वाटतं नागार्जुन त्याचा अध्यक्ष असेल आणि अश्वघोष उपाध्यक्ष असेल. ह्या अश्वघोषाच्या काळामध्ये तीनशे वर्षानंतर संस्कृत भाषेला बौद्ध धम्मामध्ये लोकमान्यता मिळाली. परिणामी बौद्धांच्या साहित्यामध्ये सुद्धा आत्म्याचा शिरकाव झाला.
बौद्धांची हिनयान विचारधारा ही आत्म्याचं अस्तित्व मानत नाही. ही विचारधारा पुनर्जन्म मानत नाही. पण आत्मा आहे का ह्याच्याबद्दल बौद्ध धम्म जेवढा ठामपणे सांगतो की नाही म्हणून, तेवढा तो ठामपणे सांगत नाही की पुनर्जन्म आहे का नाही. आणि आत्मा नाही तर मग पुनर्जन्म कसा, मग बोधिसत्व कसे? कारण की महावंश दीपवंश सारखे उत्तरकालीन जरी धम्मग्रंथ असले तरी विनयपिटक, सुत्तपिटक आणि आदी धम्मपिटक या त्रिपिटकांनी सुद्धा पुनर्जन्म किंवा आत्मा ह्याच्याबद्दल ठोस असं काही सांगितलं नाही. बौद्धांच्या बरोबरीने असलेला जैन संप्रदाय किंवा जैन धर्म हा आत्म्याचं अस्तित्व कबूल करत जरी नसला तोही पुनर्जन्माचा स्वीकार करतो. पण हे सगळं करत असताना आत्म्याला नाकारून मागच्या जन्मातलं संचित पुढच्या जन्मामध्ये कॅरी फॉरवर्ड करायला, काहीतरी घेऊन जायला त्यांनी एक गोष्ट स्वीकारली, ती गोष्ट म्हणजे पुद्गल. जैनांच्या मध्ये मागच्या जन्माचं संचित पुढच्या जन्मामध्ये पुद्गलाद्वारे नेलं जातं. ह्या दोघांच्या मध्ये जर नास्तिकांमध्ये ठरवायचं झालं तर जैनांपेक्षा जास्त नास्तिक हे बौद्ध आहेत. आणि नास्तिकांचा शून्यवाद भारतीय परंपरेने सुद्धा स्वीकारलेला आहे. आत्ताच्या धार्मिक लाटेमध्ये शून्यवादाला किंवा नास्तिकांना जसं वाळीत टाकलं जा जातं वैचारिकदृष्ट्या, तसं तेव्हा टाकलं जात नव्हतं. एकाच कुटुंबामध्ये सातवाहनांच्या काळामध्ये आई वडील वेगवेगळ्या पंथात, मुलं वेगवेगळ्या पंथात, वेगवेगळ्या विचारधारेची अशी वर्णनं आलेली आहेत. आणि ह्या दोन्ही दर्शनांच्या बरोबरीने म्हणजे जैन आणि बौद्ध ह्या दोन्ही दर्शनांच्या बरोबरीने अजून दोन दर्शनं, नास्तिक दर्शनं भारतीय भूमीवर आहेत. त्यातला चार्वाक हा पहिला. चार्वाकाच्या एकंदर तत्वज्ञानाला लोकायत असं म्हटलं जातं. थोर प्राच्यविद्या पंडित आह साळुंके यांच्या सुद्धा घराचं नाव लोकायत आहे. सरा गाडगीळांचा लोकायत म्हणून अत्यंत सुंदर ग्रंथ आहे.
लोकायत तत्वज्ञान पुनर्जन्म, मोक्ष, आत्मा, कर्मकांड या सगळ्या गोष्टींना छेद देतं. व्यक्तिपूजा नाकारतं. या सगळ्या नास्तिक दर्शनांचे अवशेष गोष्टी आपल्याला हिंदूंच्या आस्तिक परंपरेमध्ये दिसतात. इसवी सनाच्या बाराव्या शतकामध्ये शेवटचे आजीवक पाहिले गेले. हे आजीवक धड ना हिंदू विचारसरणीचे होते, हे आजीवक धड ना बौद्ध होते, हे आजीवक ना जैन होते. सम्राट अशोकाच्या मुलाने का नातवाने बिहारमध्ये बारा बार इथं त्यांना लेण्या खोदून दिल्याचे उल्लेख आहेत. आजीवकांना सुद्धा मरणानंतरच्या जन्म मरण्यानंतरच्या आयुष्याबद्दलची आसक्ती नव्हती. त्यांना आजचा दिवस महत्वाचा होता. आणि ज्या वेळेला आपण आस्तिक आणि नास्तिक ह्या दोघांचा भेद करतो त्याच्यामध्ये प्रमुख भेदांमध्ये पहिली गोष्ट आहे की तुम्ही आत्म्याचं अस्तित्व नाकारता का स्वीकारता. भारतीय मातीतली जेवढी दर्शनं आहेत, भारतीय मातीतील जेवढी तत्वज्ञान आहेत, ही सगळी फिरतात आस्तिक, मी सांगतोय, ही मोक्षाच्या भोवती, आत्म्याच्या भोवती. आणि त्या परंपरेमध्ये माणसाच्या भावनांचा, माणसाच्या आत्मिक विकासाचा विचार हा वेगवेगळ्या पंथांनी वेगवेगळ्या काळात जरी केला असला तरी मानवीपणाचा आणि मानवी धर्माचा आणि मानवाच्या सकल विकासाचा पहिला विचार या भूमीमध्ये ज्या द्रष्ट्या विचारवंताने केला तो विचारवंत म्हणजे तथागत गौतम बुद्ध. सगळ्यात जास्त गोंधळ बुद्धाच्या विरोधकांनी बुद्धाच्या साहित्यात केलेला आहे. आजच्या कृषी परंपरेमध्ये जे काही देव आहेत, जे काही दैवत आहेत, त्यांचं तर वैदिक आणि पौराणिक ह्या देवतांशी काही घेणं देणंच नाही. यक्षपूजेतल्या देवतांना सुद्धा हिंदू धर्माने आराध्य दैवतांचं स्थान देऊन त्यांचं वैदिकीकरण हे गावगाड्यावर लादलं गेलं. म्हणजे ज्या वनदेवता आहेत त्यांचे विधी आज वैदिक पद्धतीने होत आहेत. कधीतरी त्याच्यासाठी मी वेगळा एपिसोड बनवेन. गौरी गणपती हा सण सुद्धा अवैदिक आहे.
त्याच्यावरही पुन्हा कधीतरी बोलता येईल. पण आजच्या एपिसोडचा, आजच्या भागाचा प्रमुख हेतू हा होता, आस्तिक दर्शनं आणि नास्तिक दर्शनं यांच्यामधला भेद, आत्म्याचं अस्तित्व. खरं तर पंधरा मिनटं त्याला पुरेसे नाही आहेत, पण मी हा सांगण्याचा प्रयत्न केला. ह्यात काही चुकलं असेल, कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी दिलगीर आहे. धन्यवाद.